नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी सोशल मीडियावरती एक गाणं मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं होतं. ते गाणं म्हणजे रडू नको बाळा मी पाण्याला जाते. ही जी गवळण आहे एका छोट्याशा मुलीने पंढरपूरच्या वारीमध्ये गायली आणि त्यानंतर हे गाणं वाऱ्यासारखं सोशल मीडियावरती व्हायरल झालं. सर्वांच्या ओठांवरती ते गाणं होतं. हजारो रील्स वगैरे त्यावरती बनल्या आणि त्या गाण्यावरती अनेक जणांनी स्वतःचे व्हिडिओज वगैरे बनवून सोशल मीडियावरती टाकले. ते गाणं वाऱ्यासारखं व्हायरल झालं. परंतु आता त्यानंतर ज्या एक छोट्याशा भीमकन्येने याच गाण्याबद्दल एक गाणं बनवलं आहे, रडू नको बाळा मी बुद्धविहारी जाते असं गाणं जे आहे त्या छोट्याशा चिमुकलीने लिहिलंय आणि ते गाणं गायले देखील. जर तुम्हाला हे पूर्ण गाणं पाहायचं असेल तर आवाज माझा या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही ते गाणं पाहू शकता. तर सर्वात अगोदर आपण त्या गाण्याची छोटीशी क्लिप पाहूया.
रडू नको बाळा मी विहारात जाते, रडू नको बाळा मी विहारात जाते, विहारात जाते वंदना घेऊन येते, विहारात जाते वंदना घेऊन येते.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं त्या छोट्याशा लेकरांनी स्वतः गाणं लिहून किती सुंदर आवाजात गायले. त्यामुळे हे गाणं सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होते, अनेक लोकांकडनं शेअर केलं जाते. तर अनेक लोक जे आहेत त्या छोट्याशा भीमकन्येचं मोठं मोठं असं कौतुक करताना दिसत आहे. कारण मित्रांनो, तिच्या विचाराने किंवा तिने जे आहे तिच्या विचारश्रेणीनुसार, तिच्या वयानुसार तिने जे गाणं लिहिले ते खूप मोठं असं गाणं आहे. कारण या गाण्यामधून अनेक अर्थ निघतात. सुंदर असं गाणं आहे, स्वतः सुंदर असं तिने गायलं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.